नेक्स्ट पंधरा वर्षामध्ये एज्युकेशनल कॉस्ट किती असेल? भारतामध्ये एज्युकेशनल कॉस्ट ही झपाट्याने वाढत आहे. कॉलेज फी, हॉस्टेल आणि राहण्या खाण्याचा खर्च हा सरासरी साठ टक्क्याच्या ॲव्हरेजनी वाढत आहे. मी दोन हजार नऊमध्ये जवाहरलाल नेहरू इंजिनिअरिंग कॉलेजला जेव्हा ॲडमिशन घेतली तेव्हा माझी फीज ही अठ्ठावन्न हजार होती. चार वर्षानंतर हीच फी बहात्तर हजार होती आणि आत्ता रिसेंटली मागच्या वर्षी जेव्हा मी चेक केलं तेव्हा ही फीज एक लाख एकोणसत्तर हजार होती. हे तुम्ही ऑफिशियल ब्राउचरमध्ये पण बघू शकता. म्हणजे पंधरा वर्षामध्ये ही फीज तिप्पटच्या जवळपास वाढली आणि सरासरी सात पॉईंट दोन पर्सेंट वार्षिक रेटनी ही वाढत आहे. जर तुम्ही साठ टक्के वार्षिक वाढ जरी पकडली तरी येणाऱ्या पंधरा वर्षामध्ये एक लाख एकोणसत्तर हजार फी ही चार लाख सहासष्ट हजार फीपर्यंत पोहोचेल. आणि यामध्ये कोणतीही हॉस्टेल फीज नाही आहे, ही फक्त आणि फक्त कॉलेजची फीज आहे. जे इंजिनिअरिंगचं आहे तेच बाकी courses medical, fashion designing, pharmacy, B S C, M S C यांचं पण आहे. जर तुमचं मूल आत्ता फर्स्ट स्टँडर्डला असेल तर तुमच्याकडे जवळपास बारा वर्ष आहेत त्याच्यासाठी, त्याच्या डिग्रीसाठी पैसे जमवण्यासाठी. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करून तुम्ही ते व्यवस्थित प्लॅन करू शकता. जर तुम्हाला एस आय पी स्टार्ट करायची असेल किंवा त्याबद्दल अजून माहिती पाहिजे असेल किंवा तुमची एक्झिस्टिंग एस आय पी ही ट्रॅकवर आहे किंवा नाही हे चेक करायचं असेल तर मला मॅसेज किंवा फोन करा. Thank you.